सिंहगडावरती छत्रपती राजाराम महाराजांची काय आहे? समाधी. आता राजाराम महाराज कोण होते? ते सोयराबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी यांचा मुलगा. पण आधीच काय झालं का, सोयराबाईंच्या राजाराम महाराजांच्या तापामुळं आणि आजारपणामुळं त्यांचं निधन झालं. ह्या कुठं? कोंढाण्यावरती, सिंहगडावरती, बरोबर. मग ह्या राजाराम महाराजांच्या ज्या पत्नी होत्या, राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे कोण? तारा राणी. कोण? तारा राणी. आता तारा राणी कोण होत्या? तारा राणी म्हणजे स्वराज्याचे चौथे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या मुलगी. यांचं लग्न कोणाशी झालं होतं? राजाराम महाराजांसोबत झालं होतं, बरोबर. तर मग या सिंहगडावरती त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी तारा राणी साहेब यांनी काय केलं का, राजाराम महाराजांची समाधी सिंहगडावरती बांधली. हां, आणि ती सिंहगडावरची जी समाधी आहे ती ही समोरच्या साईडला आहे, ती बघा. ही या सिंहगडावरती अस्तित्वात असलेली एकमेव सुस्थितीमधली समाधी आहे. निजामी प्रकारचं ते घुमट वरती आहे आणि आतमध्ये काही मूर्त्या आहेत. ती ही स्वराज्याचे राजे राजाराम महाराज यांची ती समाधी आहे सिंहगडावरती.